कर्जत खालापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्री महेंद्र सदाशिव थोरवे यांच्या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रचार दौऱ्याची सुरुवात खालापूर तालुक्यातील साजगाव धाकटी पंढरी येथे विठ्ठलाच्या दर्शनाने करण्यात आली. त्यानंतर महड येथील वरद विनायकाचे दर्शन घेण्यात आले. तसेच मुख्यमंत्र्यांच्या कुटुंबासोबत असलेल्या कौटुंबिक स्नेहसंबंधाच्या आधारावर वृषालीताई या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने कर्जत खालापूर मतदारसंघात आल्या आहेत आणि या मतदारसंघात शिवसेनेचाच भगवा पुन्हा एकदा फडकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सूनबाई व माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौभाग्यवती सौ वृषालीताई शिंदे यांनी भावना व्यक्त करताना सांगितले की, कर्जत खालापूरची जनता महेंद्रदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. त्यांनी विश्वास व्यक्त केला की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातील सर्व बहिणी महेंद्रदादांना मतदानरूपी आशीर्वाद देतील. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.